हो, घरात मिरची संपली आहे, जावा बाजारात ना शिमला मिरची घेऊन या.
तुला अक्कल बिक्कल काय आहे का? आमच्या घरात सुनाच्या तोंडून सासूचं नाव सुद्धा घेत नाहीत. माझ्या आईचं नाव शिमला आहे.
बरं जावा मग, सासूबाई आणा जावा.
जावाई आता आला तर चहा पिऊन जा.
अं, नाही, जेवण करून जाईल.
सुनी, तुला एक गोष्ट बोलू का? राग तर येणार नाही की?
बोला की.
तू एक नंबरची कामचोर बाई आहेस.
बरं ते जाऊ द्या, तुम्हाला एक विचारू का? तुम्हाला वाईट तर वाटणार नाही ना?
नको नको, अजिबात विचारू नको, मला लय वाईट वाटतंय. सुनी, तुला शेवटचं सांगतो, माझं पोट लय वाढलेलं, मी आजपासून फुल डाएट करणार आहे. मला तेलकट ब- मळकट, पापड, भजे बिजे, अंडे, चिकन, मटन असलं काही सुद्धा द्यायचं नाही. मला सकाळी रोज उठल्या उठल्या काळा चहा, मोडालेली मटकी, फळं, पालक, दूध हे सोडून काही द्यायचं नाही. चल वाढ जेवायला उठ. का बनवले जेवायला?
मटन बिर्याणी.
चल खातो, आजच्या दिवस डाएट उद्यापासून करतो. चल. आधीच म्हणाव का मटन बिर्याणी केली आहेस म्हणून, एवढं कशाला बडबड केला असतो.
काय नाव तुझं?
माझं नाव वैष्णवी आहे, पण माझं इंस्टाग्रामला नाव आहे पापा की परी.
बर बर बर. किती शिकलीस तू?
मी खूप शिकले, माझं ग्रॅज्युएशन झालं.
वा वा वा. बरं, एक प्रश्न विचारू का?
विचारा ना.
पंधरा फळांचे नाव सांग बरं.
आंबा, सीताफळ, जांब.
हे तीनच झाले.
एक डझन केळ.
भावांनो, तुम्हाला मी खरं सांगते, दुसऱ्याची कार्टी सांभाळणं खूप कठीण काम असते.
तू कोणाचं कराटं सांभाळतेस?
सासूबाईचं. मी मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून तू मला भेटलास.
मग मी काय पाप केलतो?
हे घ्या विष.
तुला येड बीड लागलं का काय?
मला दहा हजार रुपये पाहिजे, साडी घ्यायची आहे.
इथं विष.
चला की आपण दोघ जण मिळून डान्स करूया.
ए, मला डान्स बीन्स अजिबात जमत नाही का? तुला पाहिजे तर दुसरं काही माग.
मग मला पाच तोळ्याचा सोन्याचा हार घेऊन द्या.
तूने दिल के रकीबो संग मेरे ओ दिल पे चलाई छुरिया, ओ दिल पे चलाई छुरिया, तुझको तुझको तरस ना आया, ओ ना देखी मेरी मजबूरिया, ना देखी मेरी मजबूरी.